मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या धनंजय मुंडे यांचा राईट हँड असणाऱ्या वाल्मिक कराड या मास्टर माइंडने केली. त्यानंतर आता सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्या एका कार्यकर्त्याकडून हत्या करून दडपवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ येथील ही घटना आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एका व्यक्तीला बेदम मारहाण केली. सकाळी सहा ते सातच्या दरम्यान मृत व्यक्तीच्या घरी त्याचा मृत्यू झाल्याची खबर दिली आणि मृत व्यक्तीला घेऊन पोलिसांच्या मदतीने दवाखाना गाठला. प्राथमिक आरोग्य केंद्र नेरळ येथे कागदोपत्री दाखवलं की हा व्यक्ती येथे जिवंत आला आणि दोन मिनिटातच त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. शासकीय इस्पितळात मृत्यू झाल्यानंतर शवविच्छेदन केलं जातं, पण येथे हत्या दडपवण्यासाठी शवविच्छेदन देखील केलं नाही. हत्या झालेला व्यक्ती हिंदू होता आणि हत्या ज्याने केली तो व्यक्ती मुस्लिम होता. पण हत्या करणाराच व्यक्ती मी नातेवाईक आहे असं दाखवून तेथून मृतदेह शवविच्छेदन न करताच थेट मृत व्यक्तीच्या गावी पाठवलं. नक्की काय आहे हा प्रकार हे जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीडचा बिहार झाला का असा प्रश्न मीडियाने उपस्थित केला होता आणि यालाच धरून अनेक मोर्चे आंदोलनं निघाले आणि त्याच्यानंतर शेवटी धनंजय मुंडे यांचा राजीनामा उशिरा का होईना घेण्यात आला. वाल्मिक कराड हा निर्घृण हत्येमागचा मास्टरमाइंड होता, तर त्याचे आका धनंजय मुंडे होते. राजकीय वरदहस्त असल्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली होती. हा प्रकार सुरू असतानाच रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ येथे असाच एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्घृण हत्या केली असून ही हत्या दडपण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे. ही घटना आहे नऊ मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या सुमारास. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सरफराज टिवाळे यांनी आपल्याच कामगाराला बेदम मारहाण केली. हे मारहाण करत असताना नेरळ येथील स्थानिक नागरिक असगर खोत यांच्यासह अनेक स्थानिकांनीही पाहिलं होतं. नागरिक जमा झाल्यानंतर सरफराज टिवाळे यांनी कर्मचारी पुंडलिक मिश्रे यांना आतमध्ये घेऊन गेला. प्रकरण थांबलं असा भास झाला, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी बांधकाम साईडवरती पोलिसांची व्हॅन आणि अँब्युलन्स आली तेव्हा पुंडलिक मिश्रे याचा मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. आदल्या दिवशी बेदम मारहाण करताना अजगर खोत यांनी पाहिलं होतं आणि दुसऱ्या दिवशी हाच मृतदेह नेताना पाहून त्यांच्या मनात कुठेतरी शंका निर्माण झाली. या संदर्भात प्राथमिक आरोग्य केंद्रात ते गेले असता त्या ठिकाणी चक्क हा व्यक्ती दहा मे रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला जिवंत आला आणि नऊ वाजून सतरा मिनिटाला त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. प्रकरण एवढ्यावरतीही थांबलं नाही, तर आदल्या दिवशी ज्या व्यक्तीने मारहाण केली अर्थातच सरफराज टिवाळे याच व्यक्तीने हा मृतदेह नातेवाईक आहे असं सांगत ताब्यात घेतला.
त्या पलीकडे आश्चर्याचा धक्का म्हणजे ज्याचा मृत्यू झाला तो हिंदू समाजाचा असताना एका मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने नातेवाईक आहे असं दाखवलं आणि रुग्णालय आणि पोलीस यांनी संगनमतानं ही ठरवलं देखील की हा व्यक्ती नातेवाईक आहे आणि त्यांना मृतदेह दिला देखील. संशय एवढ्यासाठी बळावतो की या मृतदेहाचं कुठलंही शवविच्छेदन करण्यात आलं नव्हतं. या संदर्भात माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली असता त्यामध्ये चक्क डॉक्टरनं सांगितलं की त्यांच्या नातेवाईकांची शवविच्छेदन करण्यासाठी परवानगी नाही, पण असा कुठलाही नातेवाईक इथे उपस्थित नव्हता. पण हे महाशय डॉक्टर कोण, तर त्यांचं नाव आहे डॉक्टर बोंदार्डे. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास डॉक्टर प्रशांत रमेश आव्हाड हे रुग्णालयात पोहोचल्यानंतर या डॉक्टरांनी नेरळ पोलीस स्टेशनशी संपर्क केला. तेव्हा पोलिसांनी सांगितलं की जे व्यक्ती डेड बॉडी घेऊन जाणार आहे ते त्यांचे नातेवाईक नाहीत आणि त्यांचं शवविच्छेदन देखील करण्यात आलं नाही. पण पोलिसांनी उलट त्यांना सांगितलं की ज्या व्यक्तीने मृत व्यक्तीला आणला आहे त्यांच्या ताब्यात बॉडी देण्यास हरकत नाही आणि त्या नातेवाईकांची शवविच्छेदनासाठी परवानगी नसेल तर करू नका असं चक्क पोलिसांनी सांगितलं. बरे, हे सगळं घडलं कसं याचा क्रम आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सरफराज अब्दुल कादिर टिवाळे यांनी आपल्याकडे असणाऱ्या कर्मचाऱ्याला अर्थातच मारुती पुंडलिक मसरे यांना आदल्या दिवशी बेदम मारहाण केली होती. त्या दिवशी नक्की काय घडलं होतं ते आपण पाहूया. आपण पाहतोय की अजगर खोत जे आहे ज्यांनी या प्रकरणावरती प्रकाश टाकलाय, काय झालं होतं एक्झॅक्टली, काय प्रकार होता नऊ मे दोन हजार चोवीस आणि दहा मे दोन हजार चोवीस काय होतं?
नऊ मे दोन हजार चोवीसला मी पाच साडेपाचच्या सुमारास रिक्षा स्टँडला उभा होतो. तिथे बाजूला साईड चालू आहे सरफराज टिवालेची. त्यांनी त्या कामगाराला बेदम मारहाण करत होता. तो जोराजोरात तिथे ओरडत होता. मग त्यांनी माणसं जमायला लागली म्हणून त्यांनी त्याला पकडून आतमध्ये घेऊन गेला. मग तिथून आम्ही सर्व निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा तारखेला सा सकाळी साडेआठच्या सुमारास आम्हाला समजलं, मला समजलं तिथे गाडी ॲम्ब्युलन्सना पोलीस गाडी आलेली आहे. ती मी चौकशी केली, ते तो माणूस मेलेला आहे असं तिथून बॉडी त्याची गाडी घेऊन ना ते दवाखान्यात घेऊन गेले. मग मी दवाखान्यामध्ये गेलो. डॉक्टरची विचारपूस करताना डॉक्टरांनी असा सांगितला का या माणसाचा नऊ वाजून पंधरा मिनिटाला आला न नऊ वाजून सतरा मिनिटाला मी यांच्या एक्सपर्ट झाला.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगा, त्याचा मृत्यू झाला ही गोष्ट त्याच्या घरच्यांना किती वाजता कळली?
त्याच्या घरच्या लोकांनी ॲफिडेविटमध्ये लिहून दिले डी वाय एस पी साहेबांना का सकाळी सहा वाजता त्यांना फोन आला होता, सहा साडेसहाच्या टायमाला का तुमचे वडील ना दहा तारखेला सकाळी साडेसहाच्या टायमाला फोन आला तर तुमचे वडील एक्सपर्ट झालेले आहेत असं त्यांना सकाळी कळवला होता.
दहा तारखेला.
त्याच्यावरूनच सहा साडेसहाला त्यांना कळवतात की तुमचे वडील मेलेत. डॉक्टर बोलतो सव्वा नऊ सव्वा नऊला मेलेले आहे, एक्सपर्ट झालेले आहेत असं डॉक्टर बोलतो. त्यांना कळवतात का सहा वाजता कळवतो. याच्यामध्ये बराचसा काही याचं झालेलं आहे.
हे सगळं कुठेतरी संशयात्मक प्रकरण आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं याचा पाठपुरावा करू.
अटकच्या याची मेला असा त्यांनी पोलीस दाखवला त्यांनी.
मग त्या ठिकाणी मृत्यू झाला नऊ वाजून सतरा मिनिटाला असं डॉक्टरांनी दाखवलं, पण इस्पितळात किंवा रुग्णालयात मृत्यू झाल्यानंतर त्याचा पोस्टमॉर्टम किंवा शवविच्छेदन केलं का?
डॉक्टरांनी पोस्ट विसर्जन नाही केला असा का यानूनी जेव्हा मी त्यांच्याकडनं पे माहितीच्या अधिकारी पेपर घेतला त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेला होता का सरफराज टिवालेंनी लिहून दिला का मी त्याचा नातेवाईक आहे आणि याचा पोस्टमॉर्टम करायला आमचा विरोध आहे. आणि
टिवाळे कोण आहेत? हे राष्ट्रवादीचे कोण आहेत? हे
हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ते आहेत आणि यांनीच डी वाय एस पी ऑफिसला पण यांनीच तिथे दाबादाब केली आणि ब- सुधा घारे यांना घेऊन येऊन तिथे दाबादाब करून टाकली. त्याच्यानंतर तटकरे साहेबांचा तिथून वरनं फोन पण आला तिथे आणि तिथे मग त्यांना या प्रकरणावर त्यांनी एकदम पडदा टाकला.
म्हणजे याच्यामध्ये ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांनी ज्या पद्धतीने तिकडे आका होते तसं या कार्यकर्त्यांच्या आका या ठिकाणी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे आहेत असे यांचं मत आहे.
असं मत आहे.
म्हणजे त्यांच्यामुळे हे प्रकरण दाबण्यात आलं.
दाबले त्यांच्यामुळे दाबण्यात आला. मग न्याय नाही मिळाले, गरीबाला न्याय नाही मिळणार म्हणून मी माहितीच्या अधिकारखाली पेपर सर्व घेतले. एका पाठोपाठ मागे एक सर्वांना मी माहितीच्या अधिकार टाकून टोटल सर्व पेपर जमा केले. याच्यावरनं असं निष्पन्न झाला, मला असं समजण्यात आलं की याचा मर्डरच झालेला आहे ना, याचा मर्डर दाबण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे ना, वरनं याच्यावरती यांचा वरती दबाव असल्या कारणाने हे मोठी माझ्या वरती तटकरे झाले, सुनील तटकरे साहेब आहेत, ते राष्ट्रीय खा-, हे खासदार आहेत, त्यांची मुलगी आहे मॅडम, त्यांनी यांनी सर्व मिळून हा कांड रचलेला आहे. आणि पोलीस स्टेशनला सुधा घारे स्वतः तिथे जाब जबाब देवाला स्वतः संगती होते.
सुधा घारे कोण आहेत?
सुधा घारे इथले म्हणजे इथले राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, माजी जे माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आहेत आणि आता जिल्हा याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते.
जिल्हा बरं, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मला एक सांगा की त्या मृतदेह गेल्यानंतर त्यांच्या मुलीने तो स्वीकारला आणि तिने नंतर काहीतरी पत्रव्यवहार केला होता, त्यात काय होतं?
त्यात असा व्यवहार होता का त्यांच्याच घरातली लोकांचा मला तिकडनं इथे ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडनं माहीत पडला न मग फोन आला. मी त्यांना सांगितलं अशी अशी घटना आहे, ते त्यांनी मला तिथे बोलवून घेतला. त्यांनी सांगितलं का आम्हाला सांगितलं होतं पोस्टमॉर्टम करून पाठवतो, परंतु त्याचा आम्हाला आत्ता समजलं का याचं पोस्टमॉर्टम यांनी करून पाठवलाच नाही, त्यांची पण यांनी दिशाभूल केलेली आहे. आणि मग गावाला जाऊन ना त्यांना दोन महिन्यानंतर जेव्हा मी डी एस पी साहेबांना पत्र दिला त्यावेळी त्यांनी जाऊन तिथे गावाला जाऊन ना त्यांचा या केला का तुम्हाला हेलपाडे मारायला लागतील, या करायला लागतील ना, असं त्यांना आम्हीच दाखवून तो त्यांनी तिथे ते दाबलं.
यांच्या सांगण्यावरून हे स्पष्ट होते की मारुती पुंडलिक मसरे यांना जबर मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला आणि ते मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जात असताना आजगर खोत यांच्यासह नागरिकांनी पाहिलं. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे पदाधिकारी अब्दुल कादिर टिवाळे दहा मे रोजी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान मसरे यांच्या मुलीला दूरध्वनीवरून सांगतात की तुमच्या वडिलाचा हृदयविकाराच्या कारणामुळे सकाळीच मृत्यू झाला. ही सगळी माहिती मसरे यांच्या मुलीने दिली आहे. आपण पाहूयात तिने नक्की काय सांगितलं.
माझे वडील यांना कामाच्या कारणावरून मानसिक आणि शारीरिक छळवणूक ही वारंवार होत होती असं बाबा आम्हाला नेहमी सांगायचे. परंतु आमची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे नाईलाजाने माझे वडील त्यांचा सर्व त्रास सहन करून त्यांच्या इथे काम करत होते. सदरील कामाचे पैसे सरफराज टिवाळे हे पाठवत होते. पण दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान आरफात मस्जिद यांनी त्यांच्या मोबाईलवरून मला फोन केला असता शेजारी असणारे नितेश मोरे आमच्याकडे आले आणि तुम्हाला मुंबईवरून फोन आला असं सांगितलं. त्यांच्याकडून फोन घेऊन बोलत असता मस्जिद यांनी सांगितलं की तुमचे वडील मयत झाले आहेत आणि लगेच त्यांनी फोन कट केला. मी पुन्हा आठ वाजता त्यांना फोन केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांचं पोस्टमार्टम करून तुमच्याकडे पाठवून देऊ, तुम्ही येण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. अर्थातच हा मृत्यू अगोदरच झाला होता, परंतु डॉक्टरांनी चक्क खोटी माहिती दिली. याबरोबर सरफराज टिवाळे हे दहा मे रोजी सकाळी सात ते आठ वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये काय करत होते हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. पाहूया आपण काही सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज. यावरून हे स्पष्ट होते की सरफराज हे सकाळी पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांना यांनी सर्व काही माहिती सांगितली आणि पोलिसांना मॅनेज करून तो मृतदेह दवाखान्यात नेला. पोलिसांना मॅनेज करून तो मृतदेह दवाखान्यात नेला. नंतर डॉक्टरांना देखील त्यांनी मॅनेज केलं आणि शवविच्छेदन न करताच मसरे यांचा मृतदेह त्यांनी गावी पाठवला. हे प्रकरण इथे थांबलं नसून आजगर खोत यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केला असता माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून सगळे पुरावे गोळा केले आणि या संदर्भात त्यांच्या मुलीला सर्व परिस्थिती सांगितली. मुलीला सत्यता कळाल्यानंतर तिने प्रतिज्ञा लेख लिहून या संदर्भात तक्रार दाखल केली. पण त्याच दिवशी सरफराज टिवाळे हे त्यांच्या गावी पोहोचले. सरपंच आणि मुलींना धमकावून अथवा पैशाचं आमिष देऊन त्यांना पुन्हा डीवायएसपी कार्यालयात घेऊन आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुधा खरे यांच्या उपस्थितीत तिच्याकडनं पुन्हा लेखी माहिती घेतली की त्यांना हृदयविकाराचा त्रास होता आणि दहा मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आम्हाला अर्थातच मस्जिद यांचा फोन आला आणि वडिलांना हार्ट अटॅक आल्याचं रुग्णालयातून सांगण्यात आलं आणि त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात आदिती तटकरे आणि सुनील तटकरे यांचा दबाव वाढल्यामुळे पोलीस सक्षमपणे कार्य करू शकत नाही हे स्पष्ट होते. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की वाल्मिक कराडच्या नंतर सरफराज टिवाळे आणि यांचे आका असणारे राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधा घारे, आदिती तटकरे आणि यांच्या वरद हस्ताने रायगड जिल्ह्यातील नेरळमध्ये पुन्हा एक निष्पाप आणि गरीब कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून खून करण्यात आला. रायगडचं पालकमंत्रीपद अद्यापही वादात असून आदिती तटकरे यांचा नवीन पराक्रम पाहून नक्की अशा आमदारांना मंत्रीपद मिळतं का की धनंजय मुंडे सारखं मंत्रीपदाला मुकावं लागतं हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, Mahasagar news.